ते सगळे रोजगार सेवक आणि तुमची सगळी यंत्रणा इथे घेऊन उभे राहा.
कोण आहे आणखी तुमचे हा?
चर्चा थोडा आम्ही मूर्ख आहे का तुम्हाला बोलवताय मी तर?
चला आता OS कोण आहे साहेब? तुम्हीच आहे ना? बाकी सगळ्यांना हे मनरेगा ऐकून घ्या, घरकुल, त्याच्यानंतर आपलं विहिरी, याच्या संदर्भातले सगळ्यांना बोलवा ते इथे. मी आता नाही तर लगेच लगेच पालकमंत्र्यांना हे करेल. चला, पैसे काढणाऱ्यांना सगळ्यांना बोलवा.
इंजिनियरला इथे बोलवा आणि त्यांच्याकडून वदवून घ्या की आम्ही कोणाकडूनही एक रुपया घेणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून जात नाही.
की आज जे कर्मचारी 12ला आज तुम्ही असतानाही हजर नाही साहेब, आम्हाला त्यांचं कोणत्या कारणासाठी हजर नाहीये त्याचे कारण पाहिजे आम्हाला. काहीच होत नाही.
ते शेती गहाण ठेवतात, सोनं नाणं दागदागिना गहाण ठेवतात, तेव्हा कुठेतरी त्यांचं एक ते निवाऱ्याचं ते घर आहे, ते घर तयार होतं त्यांचं.
साहेबांना म्हटलं
हे आमचे कर्मचारी हे मूर्ख आहे हे.
मनूरचं
म्हणून मी म्हणतो पैसे द्यायची काही गरज नाही तुम्हाला.
नाही नाही साहेब, हा विश्वास.
विविध तक्रारी आलेल्या आहेत तुमच्यासमोर. घरकुलाचे पैसे मागले जातात, गोट्या संदर्भात पैसे मागले जातात आणि नागरिक त्रस्त आहे. आज हे सर्व नागरिक इथं उपस्थित आहे. काय म्हणाल तुम्ही या विषयावर?
त्या संदर्भात आता येत्या 9 तारखेला आम्ही ग्रामसेवकासहित आणि माझे कर्मचारी आहे घरकुल आणि नरेगा त्यांची मीटिंग कॉल केलेली आहे. त्या मीटिंगमध्ये त्यांना म्हणजे एकदम स्ट्रिक्टली सूचना देण्यात येतील. आणि आज जे कर्मचारी हजर नाही आता, तर त्यांना मी माझे सहाय्यक प्रशासन अधिकारी आहे त्यांना सांगितलं आहे की त्यांना कारणे दाखवा नोटीस तुम्ही
गाईच्या गोठ्यांसाठी, घरकुलांसाठी अक्षरशः पैसे मागले जात आहे. तुमची भेट झालेली आहे BDO साहेबांसोबत, काय म्हणणार या बाबतीत?
या संदर्भात आम्ही आपल्या BDOंची भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही मागणी केलेली आहे. या ठिकाणी शिवसेनेचे तालुकाध्यक्ष, शिवसेनेचे पदाधिकारी आणि आम नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी हजर आहेत की ज्यांना या ढिसाळ कारभाराची, भ्रष्टाचारी कारभाराची झळ पोचते. तर आम्ही या संदर्भात BDO साहेबांना स्पष्ट सांगितलं की याच्या संदर्भात आपल्या स्तरावर कुठेतरी शिस्त लावल्या गेली पाहिजे. लोकांना पैसे मागितले जातात, ते मागल्या जाऊ नये. शिवाय अनुदानं परत येत आहे, अनुदानं येत आहेत आणि परत जात आहे, हा प्रकार मुळीच व्हायला नको. गोरगरीब लोक येतात, त्यांच्या मनावर असं बिंबवल्या गेलेलं आहे की पैसे दिल्या घेतल्याशिवाय तुमचे कामच होणार नाही. तर आपल्याला ह्या गोष्टीला छेद द्यायचा आहे की साधारण मनुष्य, गरीब मनुष्य, अशिक्षित मनुष्य जरी या ठिकाणी आला तरी त्याचं सरळ कायदेशीर मार्गानं काम हे व्हायलाच पाहिजे. आता वेगवेगळ्या हेडखाली जे घरकुलं या तालुक्यात आलेली आहेत, तर अनेकांना केवळ एक हप्ता 15,000चा मिळालेला आहे आणि उर्वरित हप्तेच मिळालेले नाही आहे. मध्यंतरी तर या सर्वांवर कहर म्हणजे असा प्रकार झाला की अनुदानं परत आले, परंतु अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे ते परत गेलेले आहे. तर असे प्रकार होता कामा नये. शिवाय जे इंजिनियरपासून तर रोजगार सेवकांपर्यंत जे लोक गरीब लोकांना पैशांची मागणी करतात त्या लोकांना वेसण घालणं हे सर्वात महत्त्वाचं काम आहे आणि त्यांना एक भीती, नैतिकतेचा दबाव त्यांच्यावर राहिला पाहिजे की आपण जर लोकांना पैसे मागितले तर याच्यापुढे असं चालणार नाही. त्या दृष्टीनं आम्ही BDO साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि येत्या 9 तारखेला सर्व लोकांची त्यांनी संबंधित कर्मचारी आणि हे पदाधिकारी, ग्रामस्थ यांची बैठक आयोजित केलेली आहे. त्या दिवशी आम्ही सविस्तर काय याच्यातून आउटपुट येत आहे ते आपल्याला सांगू. त्या दिवशी आपण यावं ही मी तुम्हाला विनंती करतो.
गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये बऱ्याच अशा तक्रारी माझ्यापर्यंत आल्या. रेवती गावाचंच एक उदाहरण असं आहे, एक भिल्ल समाजाची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीकडून घरकुलाचे चेक काढण्यासाठी 2000 रुपये जो इंजिनियर आहे पंचायत समितीचा त्याने 2000 रुपये त्यांच्याकडनं घेतले. त्याच्यानंतर जामठीचे एक निर्मलाबाई ताराचंद बिरपन म्हणून जे आहेत त्यांना घरकुल मंजूर करण्यासाठी त्यांच्याकडून देखील 10,000 रुपये घेतले. असे पुराव्यानिशी आमच्याकडे गोडेगावचा देखील असाच प्रकारचा एक किस्सा आहे, तिथे सुद्धा 5,000 रुपये घेतले. शेजारचं निमखेड गावाचं जर आपण उदाहरण सांगितलं तर त्या निमखेड गावामध्ये अक्षरशः 5,000 रुपये दिल्याशिवाय घरकुल मंजूर होत नाही. अशा या सगळ्या आमच्याकडे व्हिडिओ देखील त्या लोकांचे आहे. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि हा प्रकार जर नाही थांबला तर शिवसेनेच्या पद्धतीनं आता या लोकांना कसा जाब विचारता येईल हे आम्ही 9 तारखेनंतर नक्कीच यांना जाब विचारणार आहे.
माझं नाव हिरामन नामदेव पाटील, निमखेड. आमचे 2 घरं आलेले आहे, 1 महिन्याच्या पहिले, 2 महिन्याच्या पहिले. तर हिरामन नामदेव आणि संतोष नामदेव. हिरामन नामदेवचे पैसे 15,000 पडले, पण संतोष नामदेवचं पैसे इंजिनियर अधिक ग्रामपंचायत हे पडू देत नाही आहे. कारण ते असं म्हणता बा या माणसानं घरकुल गेला 15 वर्षा अगोदर, पण जे आमच्या गावात चालू आहे एकेका घरात एकेका कुटुंबात 4-4 घरं चालू आहे, त्याचं काय आहे बा? मग मी तक्रार केलेली आहे, या तक्रारावर कुठलंच कोणी काही ॲक्शन घेत नाही आहे. ग्रामपंचायत काहीच घेत नाही याच्यामध्ये.